महाराष्ट्रात मुसळधार पाऊस, लाखो एकर पीक पाण्याखाली. कुठे किती पाऊस झाला, किती नुकसान झालं, मागील वर्षाच्या तुलनेत पावसाचं चित्र काय आणि हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार यंदा मागल्या गेल्या 70 वर्षात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा 2025 मध्ये झाला. ह्या त्याच्यावर आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. तर तुम्ही चित्र पाहिलेलेच आहे की महाराष्ट्रात आपल्या धाराशिव झालं, अहिल्यानगर झालं, मराठवाड्यात झालं, एवढा पाऊस की विचारूच ना. नदी नाले एक झालेले आहेत, खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, अक्षरशः लोकांची घरं वाहून गेलेले आहेत, तुम्ही पाहिलेच असेल. आणि दुसरा मुद्दा, पशूंचं खूप नुकसान झालेलं आहे. एका गरीब शेतकऱ्याच्या घराचं बघितलं मी, त्याने मेहनतीने गोठा उभा केलेला, एका जागेवर 35 गाई. अक्षरशः तो व्हिडिओ पाहून डोळ्यात पाणी आलं. 35 गायी जागीच्या जागी दावणीवर मृत पावले गेले. जागच्या जागेवर दावणीवर 35 गायी एवढ्या कष्टाने उभं करायचं. एक गायची किंमत नाही म्हणलं तर 1 लाख रुपयापर्यंत गेलेली. आणि जर ते पैशाचं जाऊ द्या, काही होईल, पण एक सोबत 35 गायी मरणं, निसर्गाने बी थोडंफार रहम केला पाहिजे आपल्यासारख्यांवर. कारण आता निसर्ग बी बघतोय वरनं, की आपण बी निसर्गावर केल्यामुळे निसर्ग आपल्याला बदला देतोय का काय माहित नाही. पण वरच्यानी बघतोय देवाने आपल्या गरीब शेतकऱ्यांसोबत असं होऊ नाही कधी. तर चला आपण बघू डिटेलमध्ये की यंदा पाऊस किती आणि अजून किती पडणार आहे का किती थांबणार आहे का काय, म्हणजे काय अंदाज आहे पावसाचा, तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर चला बघू आपण डिटेलमध्ये की पावसाचं पुढचं हवामानाचं काय अंदाज आहे, तुम्हाला सांगतो समजून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की पुढला व्हिडिओ कसा यायला पाहिजे. तर चला तुम्हाला एका पेजवर घेऊन जातो आणि तुम्हाला समजून सांगतो. तर नमस्कार मंडळी, मी सध्या महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस आहे. नद्या ओढे तुटुंब भरलेले आहेत, रस्ते बंद झालेत, गाव पाण्याखाली गेलेत, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आज आपण पाहणार आहोत कुठे किती पाऊस झाला आणि किती नुकसान झालं आणि मागील वर्षाच्या तुलनेत यंदा पावसाचं चित्र कसं आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार यंदा महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होत आहे. बघा, हवामान अंदाज खरं असतं, कारण मी अनुभवलेलं आणि तुम्ही बी अनुभवत आलेले आहेत. महाराष्ट्राच्या हवामान विभागाने सांगितले की यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार. किती? सरासरीपेक्षा जास्त. म्हणजे आता तर हे झालाय, हा 20% जास्त झालेला आहे सरासरीपेक्षा, अजून बी होण्याची शक्यता सांगितली. मराठवाडा, मध्य राष्ट्र या भागात विशेष अबोव्ह नॉर्मल रेनफॉल मिळतोय. बघा, ठाणे जिल्ह्यात तर आतापर्यंत सीझन मधला 70% पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. बघा, ठाणे जिल्ह्यात तर 70% पेक्षा जास्त पाऊस झाला. अनेक जिल्ह्यांनी आपल्या हंगामी पाऊस 70 ते 80% पर्यंत पूर्ण केलेला आहे. बघा, 70 ते 80% पूर्ण पाऊस झालेला म्हणजे इथे राहिलेला 20% पाऊस. काय काय जिल्ह्यामध्ये, काय काय जिल्ह्यामध्ये तर 100%च्या वरतीच गेलेलं. तर नुकसानाच्या आकडेवारी बघू आपण. नुकसान तर भरपूर झालंय. एक शेतकऱ्याचं तुम्हाला मी आताच सांगितलं, 35 गाई, काही लोकांचे घरं वाहून गेले, किंवा काही लोकांच्या घरांमध्ये पाणी, काही लोकांच्या हॉटेलमध्ये, उद्योगधंदे व्यवस्थित झालेत, झाडं पडलेत, रस्ते तुटलेत, लोकांचा रोजगार गेलाय. खूप काही ह्या निसर्गाने त्रास दिलेला आहे. काही वेळेस दुष्काळ पडतो आणि सरकारने हे पण जाहीर केलेलं आहे की ओला दुष्काळ जाहीर करायचा म्हणून. तर तुम्हाला पुढे डिटेलमध्ये सांगतो अजून काय काय झालेलं आहे. नुकसानाची आकडेवारी बघू आपण सगळ्यात आधी. या वर्षी मुसळधार पावसामुळे 29 जिल्ह्यामध्ये 41 एकर, बघा, या वर्षी 29 जिल्ह्यामध्ये 41 एकर म्हणजेच 16.5 लाख हेक्टर शेती पीक खराब झाले. बघा, काय ते शेतकऱ्यावर जात असेल. शेतकऱ्याची काय चुकी आहे याच्यात तुम्हीच सांगा मला. 16.5 लाख हेक्टर, 41 एकर, 41 लाख एकर, सॉरी, 41 लाख एकर खराब झाली शेती. दुसऱ्या अहवालानुसार राज्यात एकूण 35.90 लाख एकर जमीन पावसामुळे प्रभावित झाली. बघा, 35.90 लाख पावसामुळे एवढं नुकसान झालेले. तर मराठवाडा विभागात 18 लाख हेक्टर पीक पाण्याखाली गेले. बघा मित्रांनो, मराठवाड्यातच फक्त 18 लाख हेक्टर पीक पाण्याखाली गेलेले. शेतकरी वर्गात मोठं नुकसान झाले. उभी पीक सोयाबीन, तूर, कापूस, ऊस पिकांवर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले. असं अक्षरशः शेतकरी माई माऊली रडतात शेतात जाऊन की त्यांनी एवढ्या कष्टाने, कारण तुम्हाला माहिती आहे पीक लावताना त्यांना एवढा खर्च करावा लागतो. तर खर्च तर गेलाच, त्यांचं कष्ट गेलं. कष्ट तर करतातच कायम, अजून बी त्यांना कष्ट आहे. पीक काही राहिलेलं नाही त्यांचं, सगळं पीक गेले. ते एवढंच नाही तर काही ठिकाणी जनावरही वाहून गेले आहेत, घरही पाण्याखाली गेले. जनावर बांधलेले असतात, रात्रीचा पाऊस येतो, बघ निसर्ग राजा काय आपल्या संग करतो. जनावर बांधलेले त्यांना मुख्य जनावरांना काय, पशूंचं बी किती नुकसान झालेलं आहे, जागेवर वाहून गेली सगळी.
आणि मनुष्यबळही गेलेले आहेत. पावसाच्या संबंधित अपघातामध्ये आतापर्यंत महाराष्ट्रात 20 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यूची नोंद झालेली. किती? 20 पेक्षा जास्त. पशूंचं मापच नाही. एकाचं तुम्हाला आता सांगितलं, एकाच जनावरातल्या गोट्याचं 35 गाया जागेवर बांधलेल्या जागेवर त्या बिचाऱ्याचे गेलेले आणि 20 लोक वेगवेगळ्या ठिकाणाहून मृत्यू पावलेले आहेत आतापर्यंत या पावसाळ्यामध्ये. म्हणजे सांगायचे एकच की गेल्या जुन्या लोकांना विचारपूस केली, 70 वर्षामध्ये एवढा पाऊस झालेला नाही, महाराष्ट्रात तर कधी झालेला नाही. 70 वर्षाचं रेकॉर्ड ब्रेक केलेलं आहे यंदा ह्या पावसाने. आणि किती नुकसान करतोय अजून काय होतंय आपण बघू पुढं. मागच्या वर्षी मान्सून थोडा उशीर आला होता आणि काही भागात कमी पाऊस झाला होता. यंदा मात्र परिस्थिती उलट झाली आहे. बघा, गेल्या वर्षी पाऊस कमी होता आणि काही भागात तर खूपच कमी होता, पण यंदा परिस्थिती उलट झालेली आहे. अख्खा महाराष्ट्र झोडपून काढला. मराठवाडा, विदर्भ असो, कुठं दुष्काळ नावाचा फरक, ओला दुष्काळ जाहीर करायचं ठरवलंय सरकारने. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात साधारणपणे जास्त पाऊस आहे. सगळ्यात जास्त पाऊस कुठे? मराठवाड्यात. कोकणात आधीच हंगामाचा 80% पेक्षा जास्त कोटा पूर्ण झालेला आहे. कोकणात तर 80% पेक्षा जास्त झालेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यावर्षी अबोव्ह नॉर्मल रेनफॉल होण्याची शक्यता आहे. म्हणजे सरासरीपेक्षा 20% पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे. बघा, हवामानाने खात्याने अंदाज दिलेला आहे, यंदा सरासरीपेक्षा 20% जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे आणि ह्याच्या पुढे पण होऊ शकतो. अजून ऑक्टोबर मान्सून सक्रिय राहणार आहे. बघा, ऑक्टोबर पर्यंत मान्सून सक्रिय राहणार आहे. ऑक्टोबर महिना, आता सप्टेंबर झालं, ऑक्टोबर मे म्हणजे अजून किती नुकसान होते आणि किती नाही, कारण पाणी साठायला तर जागाच राहिलेली नाही. म्हणजे पुढील आठवड्यात काही भागात जोरदार पावसाची अपेक्षा आहे. यामुळे शेती, रस्ते, जनजमीन यावर आणखी परिणाम होण्याची शक्यता आहे. बघा, आता अजून निसर्ग राजा अजून आपल्या परिणाम करण्याची शक्यता आहे. एवढं होऊन बी अजून बी पुढं आहे. शासनाने मदत जाहीर केली, सरकार सक्रिय आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यापर्यंत ती पोहोचणे हे कठीण आव्हान आहे. कारण सरकार तुम्हाला माहिती आहे, पंचनामे करतात, हे करतात, ते करतात, मदत देऊ म्हणतात, पण त्याला बहुत लय का वेळ जातो. शेतकऱ्याला खरी गरज आत्ता असते. लगेच लगेच त्यांना मदत भेटणं गरजेचं असतं, त्यांना धीर देणं गरजेचं असतं. सरकार जाहीर करतं, सरकारने जाहीर केले की ओला दुष्काळ जाहीर करायचा, पंचनामे करायला चालू केले, त्यांना मदत द्यायचे आश्वासन द्यायचे, पण कधी? लगेच गरज आहे शेतकऱ्यांना त्या गोष्टीची. मागच्या वर्षी मान्सून थोडा उशिरा आला होता. काही भागात कमी पाऊस झाला होता, मात्र यंदा परिस्थिती उलट झाली. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात साधारण साधारणपणापेक्षा जास्त पाऊस. कोकणात आधीच हंगाम 80% पेक्षा जास्त कोटा पूर्ण झालेला आहे. तुम्ही पाहिलं आपण हे. अजून ऑक्टोबरपर्यंत सक्रिय राहणार हे पण पाहिले आपण. तर आता बघू. डबल कसं काय झालं हे, थांबा एक मिनिट, एकच मिनिट मला वेळ द्या. काय झालंय आपण बघू. मित्रांनो, महाराष्ट्राला पाऊस हा जिवंत आहे, पण जेव्हा तो अति होतो तेव्हा संकट निर्माण होतात. शेतकरी, कामगार, सामान्य माणसाला खूप त्रास होतो. सगळ्यांना नुकसान होतं सगळ्यांचं. यंदा पाऊस सरासरीपेक्षा जास्त असून त्याने लाखो एकर पीक खराब झाले आहे. अजून पाऊस बाकी आहे बघा, अजून पाऊस बाकी आहे, यावर खबरदारी घ्या, सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या, आपल्या पशूंची काळजी घ्या, आपल्या फॅमिलीची काळजी घ्या आणि स्वतःचीही काळजी घ्या. सुरक्षित राहा. भेटू पुढच्या व्हिडिओत. नमस्कार.